बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दोडामार्ग बांदा मार्गावरील मणेरी येथील तिलारी नदीवरील पुलाचा संरक्षक कठड्याला भेगा गेला, त्यामुळे तो धोकादायक बनलाय. इथं कोणत्याही क्षणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग दोडामार्गचे अभियंता सीमा गावकर यांना विचारण्यात आलं. या संदर्भात वरिष्ठ पातळीवर रिपोर्ट पाठवून लवकरच संरक्षक कठडा दुरुस्त करण्यात येईल, कर्मचाऱ्यांनाही सूचना देण्यात आल्याचं त्या म्हणाल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.